नमस्कार. अ, खरीप दोन हजार तेवीसच्या पीक विम्याबाबत थोडी अजून स्पष्टता आपल्याला द्यायची होती. आपल्याला कल्पना आहे अ, की दोन हजार तेवीसमध्ये जो अवकाळी पाऊस झाला, अ, काही प्रमाणात अतिवृष्टी झाली, अ, त्यांनी नुकसान झालं होतं आणि सप्टेंबरमध्ये अ, आपल्याला आम्ही आवाहन केलं होतं की आपण कृपया बहात्तर तासाच्या आत विमा कंपनीला इंटिमेशन द्यावं, कल्पना द्यावी आणि नोंद अ, जी आहे ती आपल्या तक्रारीची करून घ्यावी. ही आपल्याला अ, आवाहन केलं होतं, विनंती केली होती आणि जवळजवळ एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांनी या अनुषंगाने अ, तक्रार जी आहे ती नोंदवलेली आहे. मला हे देखील आपल्याला सांगायचं आहे अ, की पाच लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी पीक विम्याचा हप्ता भरला होता आणि या शेतकऱ्यांना अग्रिमचे पंचवीस टक्के म्हणजे साधारण दोनशे बावन्न कोटी रुपये हे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेले आहेत. आता याच्या पुढे जाऊन आपण पाठपुरावा करत होतो, अ, ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवली आहे अ, त्यांचे पंचनामे व्हायला हवे होते आणि त्यांना मदत अजून मिळाली नाही म्हणून आपला पाठपुरावा चालू होता. आता यापैकी अ, साधारण पंचवीस मंडळामध्ये सदतीस हजार सदतीस हजार अ, शेतकऱ्यांना साधारण एकोणचाळीस कोटी रुपये हे त्यांच्या खात्यावरती वर्ग केले जात आहेत. सदतीस हजार शेतकऱ्यांना ज्यांचे पंचनामे झालेत अशा पंचवीस मंडळातल्या शेतकऱ्यांना एकोणचाळीस कोटी रुपये हे जमा केले जात आहेत त्यांच्या खात्यावरती. आता याच्या व्यतिरिक्त जे शेतकरी आहेत साधारण बत्तीस मंडळातले अ, त्यांचे वैयक्तिक पंचनामे करण्यात आले नाहीयेत आणि अ, त्यांना पीक विमा देण्याची प्रक्रिया सुरू झाली, परंतु ती अन्यायकारक आणि चुकीची वाटली, त्यामुळे त्या बाबतीत आपण वेगळ्या पद्धतीने मागणी केली आहे आणि इतर जे यांना यांना देखील अ, मदत मिळायला हवी, पीक विमा मिळायला हवा अशी आपली भूमिका आहे. त्या अनुषंगाने आता पाठपुरावा देखील आपण सुरू केलेला आहे. तर मला आपल्यापर्यंत एवढंच पोहोचवायचं होतं की सदतीस हजार शेतकऱ्यांना एकोणचाळीस कोटी रुपये आता जमा होत आहेत. उरलेले जे शेतकरी आहेत, अ, साधारण अ, दीड एक लाख शेतकरी आहेत, अ, त्यांना देखील न्याय मिळवून देण्यासाठी आपली प्रक्रिया चालू आहे. थोडासा वेळ लागेल, परंतु निश्चितपणे आपल्याला न्याय मिळेल यासाठी आम्ही ताकदीने प्रयत्न करू, हे आपल्याला मला सांगायचं होतं. अ, आपले काही प्रश्न असतील तर कृपया येऊ द्या आणि अ, त्याचं उत्तर जे आहे ते मी आपल्याला द्यायचा प्रयत्न करेन. आता जे बोललो त्याच्यामध्ये अ, बऱ्यापैकी विषय क्लिअर झाला असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.